सानू आणि स्वराज सोबत सानू आणि स्वराज सोबत ऍक्सिडेंट झाला आहे बघा.
Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, आज बाहेर खूप गरम होत होतं म्हणून सानवीला आता स्कूलवरनं आणले. ती पण मम मम्मा खूप गरम होते बाहेर, म्हणून आम्ही आता करत होतो करत आहोत एनर्जेटिक ड्रिंक लेमन ज्यूस. आता याच्यात मी पाणी साखर टाकलेली, तर साखर चांगली खलून घ्यायची, जी वाढते हीट जी वाढते लेमन ज्यूसनी शरीराला एनर्जेटिक लेमन ज्यूस शरीराला एनर्जी देतं, त्याच्यामुळं तो शरीरासाठी चांगला असतो. त्यासाठी ते ग्लुकोजचं काम करतं. म्हणून जास्त थकवा वगैरे जाणवत असेल तुम्हाला किंवा असं फ्रेश नसेल वाटत तर लेमन ज्यूस जरी तुम्ही पिले तरी तुम्हाला फ्रेश वाटेल. आता याच्यात आपण लिंबू टाकूया, लिंबूचा रस टाकूया. साखर खाल्लेली आहे चांगली. लिंबू एवढं सगळं बनवलं, नंतर कळालं व्हिडिओच बंद होता. खरंच खूप अवघड असतं व्लॉग बनवणं. हे बघा, याच्यामध्ये मी हा जलजिरा मसाला टाकलाय, जो खास लिंबू सरबतसाठी. शिकंजी म्हणून ती ड्रिंक खूप फेमस आहे, ती एनर्जी ड्रिंक राहते. आणि लिंबू पण पिळलेला आहे, लिंबूची बी दिसू शकते तुम्हाला. आता आपण ते ग्लासमध्ये घेऊया.
गाईस
ए शुभस्वर घे, तो बोलतोय.
गाईस आमच्या बिल्डिंग मधली लाईट गेली आणि अ, सानू तिकडे होती गेट पाशी, ती पळत पळत आली कारण की तिला भीती वाटते.
आम्ही खाली आलतो.
मला पण भीती वाटते माहिती.
आणि अयो बोल.
हम्म.
अरे त्या भेंडी सगळं झालं.
आता हॅलो गाईज,
आ.
तोंडापाशी कुठे येते? बोल.
आणि अयो आणि अ, काय अ, तुम्ही
बेडूक बेडूक नाही ना? ए बाबू दादा बॉल
हे बघा, पूर्ण लाईट गेलेली.
बघा
ते
टाकलं का?
कशी दिसतायत डोळे?
ए चल, ए चल, मागं अडकले.
डोळे. हा, तेच बोलत होते.
बघू बरं
हायनाच आला, हायनाच कुत्रे भुकतायत. आपल्याकडे नाही येत हायनाच.
कुठे?
आपल्या तर नाही येत.
अरे पण सगळ्यांनी आपल्या व्हिडिओ मध्येच बघितले माहितीये का? सगळे म्हणले आम्ही नाही बघितला तरच कधी.
अरे यार,
स्वराजनी ब्लॉग बघितला आजचा? हा, हायनाच बघितला का?
ते हातामध्ये
बाहेर पडेल, जड आहे बॅट ती.
बॉल असं केला, असं केलं, पण बॉल
काय करतोय?
कुठे कुठे?
काय करतोय?
मी ते मागे घेतला.
काय घेतला?
जर नाही
अरे जड आहे.
नाही वाटत त्याला, जाऊ दे. हा बघ.
गाईस,
घावाड मारलं होतं कमलामध्ये.
काय?
कम.
काय ग म्हणू? ए जडवाल्या दे तर.
आणि आम्ही टाइमपास करत बसलोय.
आणि आता आम्हाला नीलमला जायचंय.
आता आम्ही फिरायला जाणार आहे.
मी आता नीलमला जाणार, फिरायला जाणार नीलमला.
यस. कशाला चाललोय निलायमला?
फिरायला सायकल चालले.
बोल सानू.
बघा, आम्हाला सुपर कार दिसली, पण ती टाटा
कर टाटा कर.
टाटा करती. लय चांगली असते सुपर कार, स्वच्छ असती. पण आता आम्ही आलोय नीलमला आणि ती कार ना आणि सुपर कार ना लय स्वच्छ असते.
मोठ्याने बोल, काहीच ऐकायला नाही. चल मी बोलते.
इथं कधी म्हणलं पहिले तर काम चालू होतं.
काम चालू होतं, आज ओपन केले त्यांनी बहुतेक गर्दीमुळे.
काय
प्ले टाइम, प्ले टाइम. खेळा, काय खेळायचंय?
तोपर्यंत बोला, आम्ही नीलमला.
खेळायला काय?
खेळायला काय म्हणजे? हा.
हम्म? हे बघ आमच्या
नाही, तू बाजूला बस, त्यांना एक एक
आमच्या इथे हे असतं,
बदाम येते.
तिकडे एक जण बस, तिकडे एक जण
आम्ही हे घेतो असं आणि असं टाकतो.
ए ए वरतून काहीतरी पडेल डोक्यात.
मला बाबाच्या पडलं आणि त्याच्याने कॅच कॅच खेळतो आम्ही.
डोळे चमकतात त्याने.
मांडी घालायची.
डेंजर दिसताय.
ही मध्येच खड्डा आहे.
बहुत छोटा है बच्चा.
ओम डॉट.
ये अभी बच्चा छोटी छोटी घसरगुंडी खेलने वाला है. <laughs>
दादा इकडे या.
नीट स्थिती आहे, नीट ये.
आता काय असं येऊ.
मग
छोटा बच्चा आ गया देखो.
तो हम्म
मस्त अशी झोक्याच्यावर.
ती तो बाबा ती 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 म्हटली ओम दादाच्या वर्गातली ते ओम दादा पहिले
बचपन के दिन, बचपन सेलिब्रेशन.
Hi guys, today is fun.
Sanu आणि स्वराज सोबत सानू आणि स्वराज सोबत ऍक्सिडेंट झाला आहे बघा. ते झोका खेळत होते, तेवढ्या झोक्याची साखळी हुक निघालं तिचं. हे बघा, सानू नाही लागलं सानूला.
लागले, पण मी आता नाही झोका खेळणार.
तर माझं नाव ती घाबरली आहे आता, म्हणून ती घसरगुंडी खेळते. आणि आम्ही आलो निलायम या हॉटेलला.
नाही इथून काढ ना.
Sliding
सलाडिंग ऐकू आलं. फटफटी
super bike.
फटफटी होती, फटफट करत गेली. बघ आता ही सानू कपडे.
मला ते मला ते बरोबर उलटी आली नाही अशी डोळ्यात दोन मिनिट. सानू सानू तिकडे होती.
डोक्यावर पडले नाही, डोक्यावर पडले नाही ना शिकण्याचे मोठे झाल्यावर विचारलंच तुम्ही काय लहानपणी डोक्यावर पडले होते का?
हम्म
खूप डेंजर ऍक्सिडेंट झालाय. मी धोका देत होतो, मला पण लागलं, धोकाही धरला.
झोक्यावर बसणाऱ्यांना लागलं नाही फक्त,
असं नका बोलू.
त्याच्या बघणार पण नाही. तुलाही माझ्यासारखंच झालंय.